Vijapur road I T I समोर एका माकडाने गोंधळ घातला. आईस्क्रीमच्या गाडीवर बसून चेरी खाल्ली, पण आईस्क्रीम असलेल्या भांड्याचे झाकण उघडत नाही आले म्हणून त्यामुळे चिडलेल्या माकडाने गाडीवर असलेल्या माणसांना चावा घेतला. I T I समोर रिक्षा स्टॉप असून त्यापुढे दररोज एक आईस्क्रीमची गाडी थांबते. अचानक कुठून तरी एक माकड त्या आईस्क्रीमच्या गाडीवर येऊन बसले. गाडीवर असलेले भांडे त्याने फेकून दिले. तिथे असलेली चेरी खाल्ली, मात्र आईस्क्रीमच्या भांड्याचे झाकण त्याला उघडता येत नव्हते. काही वेळानंतर तिथल्या लोकांनी त्या माकडाला हुसकवण्याचा देखील प्रयत्न केला. त्यावेळी त्याच्या जवळ आलेल्या सहा ते सात जणांना माकडाने चावा घेतला. सुमारे तीन ते चार तास ते माकड तिथेच बसून होते. तिथून जाणाऱ्या नागरिकांनी माकडाला केळी, फळे खाण्यास दिले. काहींनी माकडाचे मोबाईलमध्ये शूटिंग देखील काढले. काही वेळानंतर तिथे असलेल्या एका रिक्षात माकड बसले. रिक्षाचालक रिक्षा घेऊन तिथून निघून गेला. त्यानंतर तिथल्या नागरिकांचा जीव भांड्यात पडला होता.